नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज प्रकाश आंबेडकर यांनी उस्मानाबाद या ठिकाणी केलेल्या भाषणप्रसंगी ओबीसीने राजकीय चेहरा उभा करणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलं आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसींच्या राखीव जागा वाचवाव्या म्हणून ओबीसीमध्ये जागृती निर्माण करावी म्हणून या माध्यमातून यात्रा काढलेली आहे आणि त्या यात्रा प्रसंगी उस्मानाबाद या ठिकाणी भाषण करताना त्यांनी ओबीसी कार्यकर्त्यांना समोर बोलताना सांगितलं की ओबीसीने आपला राजकीय चेहरा उभा करणं गरजेचं आहे. या ठिकाणी ओबीसींवर अन्याय चाललेला आहे आणि ओबीसीच्या जागा ह्या नष्ट करण्याचा डाव हा जरांगे पाटलांच्या माध्यमातून मराठा समाजाने चालू केलेला आहे आणि त्यांनी त्या संदर्भामध्ये एक बैठक जी मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेली होती त्या बैठकीचा दाखला दिला. त्यांनी असं सांगितलं की सदर बैठकीमध्ये मराठा समाजाला ओबीसीमध्ये दाखल करायचं का किंवा राखीव जागाबद्दल आपली भूमिका स्पष्ट करा असं सांगितलं. त्या बैठकीमध्ये उद्धव सेना, शरद पवार यांचा राष्ट्रवादी तसेच काँग्रेस पक्ष उपस्थित राहिलेला नाही. त्यामुळं राजकीय पक्ष हे ओबीसीना प्रतिनिधित्व देत नाही असं स्पष्ट सांगू आगामी विधानसभेमध्ये ओबीसीने किमान पक्षी 100 आमदार निवडून आणणं गरजेचं आहे, तरच आरक्षण वाचेल असं त्यांनी सांगितलं. त्या ठिकाणी बोलताना त्यांनी सांगितलं की शरद पवार हे यांनी एक वक्तव्य केलं की आगामी विधानसभेमध्ये 225 आमदार हे मराठा समाजाच्या आणावेत, जेणेकरून विधानसभेमध्ये मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करण्यास सहाय्य होईल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. भाषण प्रसंगी त्यांनी सांगितलं शरद पवारांनी ओबीसी नेतृत्व संपवण्याचा विडा उचलल्याचं त्यांनी सांगितलं आणि त्यांच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे असं एकंदरीत दिसतं आहे. मुंबई म्हणा किंवा ठाणा म्हणा या ठिकाणचे ओबीसी नेतृत्वचं खच्चीकरण केल्याचं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. कारण ठाणे जिल्ह्यामध्ये वसंत डावखरे यांना 10 वर्ष त्यांनी सभापती बसवलं, आमदार केलं आणि त्यानंतर त्या ठिकाणी ठाणे जिल्ह्याचे गणेश नाईक असोत किंवा आगरी समाजाच्या कुठल्याही नेत्याला मोठं करण्याचं काम या ठिकाणी केलं गेलं नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये गणेश नाईक आहेत, आगरी समाजाचे आहेत, पण आगरी सेनेला ठाणे जिल्ह्यामध्ये आगरी समाजाचे म्हणजे ओबीसीचे ठाणे जिल्ह्यामध्ये नेतृत्व भारतीय जनता पार्टीने देखील दिलेलं नाही. 5 आमदार ओबीसीचे असून देखील एकालाही मंत्रिमंडळात भारतीय जनता पार्टीने घेतलेलं नाही. तसंच तिकीट देताना जे आता खासदार, 2 खासदार गेले, दोन्ही खासदार मराठा समाजाचेच होते. असे एकूण संपूर्ण महाराष्ट्रात चित्र बघता मराठा समाजाने ओबीसी समाजाला डावलण्याचंच काम केलेलं आहे. म्हणून ओबीसीने आता जागृत होणं गरजेचं आहे. काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, मग उद्धव सेना असो किंवा शिंदे सेना असो किंवा भारतीय जनता पार्टी असो, यामध्ये ओबीसीला कुठल्याही प्रकारचं नेतृत्व द्यायचं नाही, पुढे आणायचं नाही, असंच एक चित्र आहे, असं त्यांनी ओबीसीना जागृत करताना सांगितलं. सदर प्रसंगी बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की तुम्हाला पक्ष सोडण्याची गरज नाही. मग ओबीसी काँग्रेसमध्ये असो, शिवसेनेमध्ये असो, राष्ट्रवादीमध्ये असो किंवा बीजेपीमध्ये असो, त्यांनी त्यांनी आपल्या पक्षाकडे आग्रह धरायला पाहिजे की किमान पक्षी 50% ओबीसीचे उमेदवार यांना तिकीट द्यावी. आणि जर अशा ठिकाणी आग्रह धरून जर त्यांनी तिकीट दिली नाही तर वंचित आघाडीचा पर्याय या ठिकाणी खुला आहे, असं एकूण दिसलेलं आहे. 7 ऑगस्ट हा महत्त्वाचा दिवस आहे आणि या 7 ऑगस्ट रोजी VP Singh यांनी मंडल कमिशन लागू करण्याची घोषणा केलेली आहे. म्हणून ऑगस्ट क्रांती दिन, ज्याप्रमाणे 9 ऑगस्ट क्रांती दिन काँग्रेसतर्फे साजरा केला जातो, तसं 7 ऑगस्ट रोजी ओबीसीने क्रांती दिन आहे, ओबीसीचा उदयाचा दिवस आहे असं मानून या ठिकाणी आपला उत्सव साजरा केला पाहिजे. ओबीसीना सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक तसंच राजकीय जे काही बळ मंडल कमिशनच्या माध्यमातून मिळालं, त्यामुळं गेल्या 40 वर्षामध्ये 90 ते 2024 पर्यंत जवळजवळ 34 वर्षामध्ये अनेक ओबीसीचे विद्यार्थी डॉक्टर, वकील झाले, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढे आले, उद्योगधंद्यामध्ये पुढे आले आणि ओबीसीना शैक्षणिक सवलती मिळाल्यानंतर ओबीसी समाजाची मोठ्या प्रमाणात प्रगती झाल्याचे एकूण दिसून आलेले आहे. आणि ओबीसीची प्रगती कुठेतरी उच्चवर्गीयांना खपते आहे आणि म्हणून उच्चवर्गीय मराठा समाज हा ओबीसीला दाबण्याचा प्रयत्न करताय. जरांगे पाटलांच्या माध्यमातून जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस हे जे ब्राह्मण समाजाचे नेते त्यांना जबाबदार धरता, पण जरांगे पाटलांच्या माध्यमातून जरांगे पाटील आणि ब्राह्मण हे विरोधक, मराठ्यांचे विरोधक ब्राह्मण असं दाखवलं जातं, पण हे नकली भांडण आहे असं त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे ओबीसी समाजाने जागृत होऊन आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 100 आमदार निवडून आणावं असंही देखील सांगितलेलं आहे. ओबीसीने आता जागृत होण्याची गरज आहे आणि पक्षीय जे धूळ आहे बाजूला ठेवून आपले आमदार निवडून आणावेत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदर प्रकाश आंबेडकर यांची जी यात्रा आहे कुठेतरी सफल होत आहे असं दिसून येत आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.